नमस्कार मंडळी, एक जबरदस्त बातमी आहे, विशेषतः जे बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजे RBIने असिस्टंट पदासाठी एक मोठी भरती काढली आहे आणि आज आपण याच भरतीबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत, अगदी सोप्या भाषेत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, स्क्रीनवर दिसतंय ते RBIचं बोधचिन्ह, भारतीय रिझर्व्ह बँक. नुसतं नावच पुरेसं आहे, नाही का? देशाची मध्यवर्ती बँक, इथे नोकरी मिळावी असं प्रत्येकाला वाटतं. आणि ही भरती आहे पॅनल वर्ष 2025साठी. म्हणजे विचार करा, किती मोठी आणि महत्वाची संधी आहे ही. आणि जागा किती आहेत? तब्बल 650. हो, देशभरात एकूण 650 असिस्टंटच्या जागा भरल्या जाणार आहेत. आकडा ऐकूनच कळतंय की ही खरंच एक मोठी संधी आहे. त्यामुळे योग्य तयारी केली तर यश नक्कीच मिळू शकतं. बरं, तर आजच्या या माहिती सत्रात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही संधी नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग पात्रता काय लागते ते तपासू. त्यानंतर तीन टप्प्यांची निवड प्रक्रिया कशी आहे, कुठे किती जागा आहेत, पगार आणि फायदे काय मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कधी आणि कसा करायचा, या सगळ्या मुद्द्यांवर आपण सविस्तर बोलणार आहोत.
चला तर मग सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून, RBI असिस्टंटची संधी. बघा, ही फक्त एक 9 ते 5ची नोकरी नाहीये. ही एक संधी आहे देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा, देशाच्या इकॉनॉमीचा एक भाग बनण्याची. विचार करा, देशाच्या आर्थिक धोरणांमध्ये आपलंही काहीतरी योगदान असेल. किती मोठी गोष्ट आहे ही.
ओके, तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे पात्रता तपासणं. म्हणजे आपण ह्या पदासाठी अर्ज करू शकतो की नाही हे आधी तपासून घ्यावं लागेल, बरोबर? चला मग बघूया की यासाठी कोणकोणते निकष आहेत.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा निकष आहे वयाचा. वय किती असावं? तर 1 फेब्रुवारी 2026 या तारखेला वय 20 ते 28 वर्षांच्या मध्ये असायला हवं. सोप्या भाषेत सांगायचं तर जन्म 2 फेब्रुवारी 1998च्या आधीचा नसावा आणि 1 फेब्रुवारी 2006च्या नंतरचा नसावा.
आता काही विशिष्ट प्रवर्गांसाठी वयोमर्यादित सूटसुद्धा आहे. जसं की SC ST प्रवर्गासाठी 5 वर्षांची सूट आहे, म्हणजे ते 33 वर्षांपर्यंत अर्ज करू शकतात. OBCसाठी 3 वर्षांची सूट आहे, म्हणजे ते 31 वर्षांपर्यंत अर्ज करू शकतात. आणि PWBD उमेदवारांसाठी तर 10 ते 15 वर्षांपर्यंतची सूट आहे. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी ही माहिती व्यवस्थित तपासा.
बरं, वयानंतर आता बघूया शिक्षण काय हवंय. तर कोणत्याही शाखेतली बॅचलर्स डिग्री म्हणजे पदवी असणं गरजेचं आहे. आणि हो, त्यात कमीत कमी 50% गुण मिळवलेले असावेत. पण जर उमेदवार SC, ST किंवा PWBD प्रवर्गातले असतील तर त्यांना फक्त पास क्लास असला तरी चालेल. यासोबत आणखी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे कम्प्युटरवर वर्ड प्रोसेसिंगचं ज्ञान हवं आणि दुसरं म्हणजे ज्या राज्यातून अर्ज करत आहात तिथली स्थानिक भाषा चांगली यायला हवी.
ओके, तर समजा वयाची आणि शिक्षणाची अट पूर्ण होतीये, मग पुढे काय? पुढे आहे तीन टप्प्यांची निवड प्रक्रिया. ही एक स्पर्धा परीक्षा आहे, त्यामुळे काही टप्पे तर असणारच. चला तर बघूया हे तीन टप्पे नेमके कोणते आहेत.
या निवड प्रक्रियेत एकूण तीन पायरी आहेत. पहिली पायरी आहे पूर्व परीक्षा किंवा आपण ज्याला प्रिलिम्स म्हणतो. दुसरी पायरी आहे मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स आणि तिसरी आणि शेवटची पायरी आहे भाषा प्रावीण्य चाचणी म्हणजेच लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट किंवा LPT. आणि हो, फायनल सिलेक्शनसाठी हे तिन्ही टप्पे पार करणं बंधनकारक आहे. चला, आता प्रत्येक टप्पा जरा सविस्तर बघू. पहिला टप्पा, पूर्व परीक्षा. ही परीक्षा 100 मार्कांची असेल, 100 प्रश्न असतील आणि वेळ मिळेल फक्त 60 मिनिटं. म्हणजे एका तासात 100 प्रश्न सोडवायचे आहेत. विषय कोणते? तर इंग्रजी, गणित आणि रिझनिंग. आणि एक महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक विषयाला वेगळा वेळ दिलेला आहे, जसं की इंग्रजीला 20 मिनिटं, गणिताला 20 मिनिटं आणि रिझनिंगला 20 मिनिटं. त्यामुळे इथे टाइम मॅनेजमेंट खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. जे पूर्व परीक्षा पास करतील ते दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजे मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरतील. ही परीक्षा अर्थातच थोडी जास्त कठीण असणार आहे. इथे 200 प्रश्न असतील, 200 मार्कांसाठी आणि वेळ मिळेल 135 मिनिटं. आता इथे विषय पण वाढले आहेत. रिझनिंग, इंग्रजी आणि गणित तर आहेतच, पण त्यासोबत जनरल अवेअरनेस आणि कम्प्युटर नॉलेज हे दोन नवीन विषय पण अभ्यासावे लागतील. आता एक खूप खूप महत्त्वाची सूचना, जरा लक्ष देऊन ऐका. प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्ही परीक्षांमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी तुमचे एक चतुर्थांश मार्क कापले जातील. याचा सरळ अर्थ आहे, जे प्रश्न खात्रीशीर येतात तेच सोडवा. उगाच अंदाज लावून उत्तरं दिली तर मार्क वाढण्याऐवजी कमी होतील. मुख्य परीक्षा पास झाल्यावर येतो शेवटचा टप्पा, भाषा प्रावीण्य चाचणी म्हणजेच LPT. ही फक्त एक क्वालिफाईंग टेस्ट आहे, म्हणजे याचे मार्क फायनल लिस्टमध्ये धरले जात नाहीत, पण ही पास करणं बंधनकारक आहे. यामध्ये तुम्ही ज्या राज्यातून अर्ज केला आहे तिथली स्थानिक भाषा तुम्हाला वाचता, लिहिता आणि बोलता येते की नाही हे तपासलं जातं. यात जर नापास झालात तर निवड होऊनही नोकरी मिळत नाही, त्यामुळे याला हलक्यात घेऊ नका. बरं, परीक्षेबद्दल तर सगळं कळालं, पण एवढी सगळी मेहनत कशासाठी करायची? या नोकरीत असं काय खास आहे? चला, आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया, म्हणजे जागा कुठे आहेत, पगार किती मिळतो आणि इतर फायदे काय काय आहेत. ही भरती फक्त एका शहरापुरती मर्यादित नाहीये. RBIची देशभरात जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे या जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे आपल्या आवडीच्या किंवा जवळच्या शहरात नोकरी मिळण्याची संधी आहे. चला बघूया सगळ्यात जास्त संधी कुठे आहे.
बघा, सगळ्यात जास्त जागा आहे त्या मुंबईत, तब्बल 249 जागा. त्यानंतर चेन्नईमध्ये आहेत 53 जागा आणि कानपूर, लखनौ मिळून आहेत 50 जागा. त्यामुळे अर्ज भरताना कोणत्या शहराला प्राधान्य द्यायचं हे ठरवायला या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. आता पगाराव्यतिरिक्त काय मिळतं ते पाहूया, कारण RBI फक्त चांगला पगारच नाही तर खूप सारे भत्ते आणि फायदेसुद्धा देते. जसं की उपलब्धतेनुसार बँकेकडून राहायला घर मिळतं. घर नाही मिळालं तर पगाराच्या 15% घरभाडे भत्ता मिळतो. मेडिकल सुविधा आहेत, स्वस्त दरात घर किंवा गाडीसाठी कर्ज मिळतं, सुट्टीत फिरायला जायला पैसे मिळतात आणि हो, प्रमोशनच्या संधी तर उत्तम आहेतच. यामुळेच हे करिअर खूप आकर्षक ठरतं.
चला, आता आपण या माहिती सत्राच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. हे सगळं जाणून घेतल्यानंतर आता अर्ज कधी आणि कसा करायचा हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण योग्य वेळी अर्ज करणं खूप गरजेचं आहे. ह्या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 16 फेब्रुवारी 2026 पासून आणि शेवटची तारीख आहे 8 मार्च 2026. जास्त वेळ नाहीये. पूर्व परीक्षा एप्रिलमध्ये आणि मुख्य परीक्षा जूनमध्ये होण्याची शक्यता आहे. ह्या तारखा तात्पुरत्या असल्या तरी तयारीचं नियोजन करण्यासाठी ह्याच तारखा डोळ्यासमोर ठेवाव्या लागतील. आता अर्ज शुल्काबद्दल बोलूया. जनरल, OBC आणि EWS उमेदवारांसाठी फी आहे 450 रुपये अधिक 18% GST. तर SC, ST, PWBD आणि माजी सैनिक ह्या प्रवर्गांसाठी फी फक्त 50 रुपये अधिक GST आहे.
आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच करायचा आहे. कुठे? तर RBIच्या अधिकृत वेबसाईटवर. पत्ता आहे www.rbi.org.in. इतर कुठल्याही प्रकारे, म्हणजे पोस्टाने वगैरे अर्ज पाठवायचा नाही, तो स्वीकारला जाणार नाही.
तर मंडळी, ही होती RBI असिस्टंट भरती 2025 बद्दलची सगळी महत्त्वाची माहिती. आपण पात्रता, परीक्षेचं स्वरूप, पगार, फायदे आणि महत्त्वाच्या तारखा सगळं काही पाहिलं. आता या सगळ्या माहितीच्या आधारावर तयारीला लागायचं आहे. देशाच्या सर्वोच्च बँकेत काम करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे हे नक्की. मग या आव्हानासाठी तयार आहात ना?